chandrapur तहसील अंतर्गत आपल्याला अवैध रेती उत्खनन आणि वाहतुकीच्या बऱ्याच तक्रारी प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये खास करून रात्रीच्या वेळेस जी रेती चोरी चालते इथून, त्यासाठी आपण एक पथक स्थापना केलेली आहे. त्याच्यामुळे एक मंडळ अधिकारी आणि 6 तलाठी यांची आपण नेमणूक केलेली आहे. त्यांना पूर्णपणे गोपनीयरित्या माहिती काढून जिथे जिथं अवैध उत्खननाचे मुख्य स्पॉट आहेत तिथे जाऊन आवश्यकता भासल्यास आपण त्यांना पोलीस बंदोबस्त देण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्या अंतर्गत आपण 1 नोव्हेंबरपासून घुगुस येथे 2 रेती हायवा ट्रक, त्यानंतर एकूण घुगुस आणि पडोली या भागामध्ये आपण आत्तापर्यंत 6 रेतीचे अवैध वाहतूक करणारे ट्रॅक्टर आपण जप्त करून तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये जमा केलेले आहेत. त्यांच्यावर नियमानुसार दंडाची कारवाई आपण केलेली आहे. काही लोकांनी दंड भरलेला आहे, काही नोटीस लोकांना दिलेले आहेत आपण. त्यानंतर एका हाफटन बॉडीच्या याच्यामध्ये आमच्या एका नायब तहसीलदार यांना त्यांनी रस्त्यामध्येच दमदाटीचा प्रकार केला होता, तर त्या संबंधित व्यक्तीविरुद्ध आपण सरकारी कामात अडथळा केल्याबाबत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आपण पथकामार्फत जसे जसे आपल्याला तक्रारी प्राप्त होतील त्या त्यावेळेस बाकीचे इतरही काम सांभाळून आपण अवैध रेती वाहनावरती किंवा उत्खननावरती आळा आणण्याचा आपला पूर्णपणे प्रयत्न चालू आहे आणि यापुढेही अशाच कारवाया चालू राहतील.